सोलापूर तुळजापूर नाक्यावर भीषण अपघात, अनोळखी व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू, नागरिकांचा प्रशासन विरोधात संताप. आज सकाळी सोलापूर तुळजापूर नाक्यावर झालेल्या भीषण अपघातात एका अनोळखी व्यक्तीचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघातात मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नसून घटनास्थळावर एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच येथील स्थानिक नागरिकांनी तत्परतेने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पोलिसांच्या मदतीने जखमी अवस्थेतील त्या अनोळखी व्यक्तीला तात्काळ ॲम्ब्युलन्समधून शासकीय रुग्णालयात दाखल केले. या भीषण अपघातानंतर परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांवर व प्रशासनावर निष्काळजीपणाचा आरोप केला आहे. नागरिकांच्या मते या ठिकाणी नेहमीच वाहतूक अव्यवस्थित राहते, परंतु प्रशासनाने योग्य उपाययोजना न केल्याने अशा घटना वारंवार घडत आहेत. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, मात्र प्राथमिक अंदाजानुसार वेगवान वाहन चालकाच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात झाल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला तात्काळ या मार्गावर ट्रॅफिक नियंत्रणासाठी प्रभावी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून भविष्यात अशा दुर्दैवी घटना टाळता येतील. Maharashtra Police News 24साठी प्रतिनिधी, Maharashtra Police News 24, Solapur.
आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज या ठिकाणी या भागामध्ये तुळजापूर नाका हायवे ह्या भागामध्ये आज मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट झालेला आहे. अनोख्या व्यक्तीचं आज या प्रमाणात मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि अनोळखी इसम आहे, अजून त्याचा पत्ता काही लागलेला नाही आहे. सध्या पोलीस कार्यरत त्यांच्या ह्याच्याप्रमाणे कार्यरत आहेत व आता ह्याला ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन आपल्या मोठ्या प्रमाणामध्ये ॲम्ब्युलन्स आलेली आहे. ॲम्ब्युलन्सला घेऊन ॲम्ब्युलन्ससोबत आपल्या ह्या व्यक्तीला घेऊन सिव्हिल हॉस्पिटलकडे जात आहे. मोठ्या प्रमाणात MH 18 Dhule या जिल्ह्यातले असून हे धुळे या जिल्ह्यातले असून आज ह्या मोठ्या प्रमाणामध्ये इथं ॲक्सिडेंट होत आहे. तरी प्रशासनाने वेळोवेळी लक्ष देऊन हे कुठंतरी थांबवलं गेलं पाहिजे. Maharashtra Police News 24 cameraman Nagesh Koli sir, Laxman Shahpurkar. धन्यवाद. Maharashtra Police News 24मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज या तुळजापूर हायवे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्सिडेंट झालेला आहे. या व्यक्तीत आपल्या चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आपल्या या भागातील नेते मंडळी आपल्या इथं उपस्थित आहेत. अमोल कळम आपल्यासोबत इथं आहेत. त्यांनी आपल्या थोडक्यात आपल्याला माहिती देणार आहे त्यांच्या त्यांच्या या ॲक्सिडेंटविषयी. आपण कुठल्या प्रमाणात ॲक्सिडेंट झालेला आहे याविषयी त्यांच्या माहिती जाणून घेऊयात.
नमस्कार. आज जो तुळजापूरला जाणारा जो हायवे आहे, हैदराबाद सिटीमधून येणारा तुळजापूर नाक्याचा जो ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या खाली हा ॲक्सिडेंट झालेला आहे. या ठिकाणी नेहमीच हा वर्दळीचा चौक असल्या कारणाने ह्या ठिकाणी नेहमीच या ठिकाणी मोठमोठे ॲक्सिडेंट होऊन अनेक जण या ठिकाणी मृत्युमुख पावलेले आहेत. आपण जर पलीकडे पाहिले तर गुडघे एवढे खड्डे आणि त्या खड्ड्यामध्ये पाणी साचलेलं आहे. त्या येणार जाणाऱ्या नवीन जे लोक आहेत त्यांना लक्षात येत नाही की तो खड्डा केवढा आहे. ते सरळ येताना त्या खड्ड्यामध्ये टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर असेल, अशा घडून अपघात या ठिकाणी घडतात. या ठिकाणी माझे NH हायवेचे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांना आव्हान आहे की या ठिकाणी लवकरात लवकर ते खड्डे बुजवून या ठिकाणची कायमस्वरूपाचे चांगल्या दर्जाचा रोड या ठिकाणी करून ते समस्या मिटवल्या पाहिजे. आणि जे या ठिकाणी ट्रॉफिकचे अधिकारी या ठिकाणी थांबलेले असतात, ते ह्या चौकामध्ये थांबाय सोडून तो छोटा पलीकडचा जो ब्रिज आहे त्या ठिकाणी टू व्हीलर अडवण्यासाठी थांबतात. तर या ठिकाणी थांबून या कायमस्वरूपाची समस्या या ठिकाणी चारी बाजूला ट्रॉफिकच्या अधिकाऱ्यांनी थांबून या ठिकाणी गाड्या सोडल्या पाहिजे.
आपण जो असा हे ॲक्सिडेंट झालेला आहे, त्या कुठल्या प्रमाणात आपण कोणाला आपण धारेवर धरणार आहात आणि ह्याला दोषी कोण आहे?
याला NH हायवेचे कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी ट्रॉफिक यंत्रणा जबाबदार आहे असं मला वाटतं.
आज या मोठे मोठे तुम्ही जे भागामध्ये खड्डे म्हणता, कुठल्या साईडला खड्डे झालेले आहेत?
तुम्ही पलीकडच्या साईडला ते खड्डे आहेत आणि तुम्ही या ठिकाणी नेहमी कधी पण या, त्या चौकातच सगळे पूर्ण ट्रॉफिकचे अधिकारी थांबलेले असतात.